जानकीबाई दानडे विद्यालय उगवा येथील शिक्षक प्रतिनिधी रंजन बळीराम राठोड सर यांचा 2 ऑगस्ट रोजी वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वर्ग 10वीचे विद्यार्थी, प्राचार्य अनंत भगवान शेगोकार सर तसेच सर्वज्ञ कोचिंग classes उगवा आगर येथील संचालक प्राध्यापक विकास कापसे सर यांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक तायडे सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य शेगोकार सर होते. प्राध्यापक विकास कापसे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर राठोड सर यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सुळे मॅडम यांनी केले. यावेळी सर्वांनी राठोड सरांना दीर्घायुष्य लाभावे अशी प्रार्थना केली.
त्यांना तीन गावाचे या एरियातल्या समजा 10 खेळाचं त्यांना समजा हे घेतलेलं आहे की 10 खेळातल्या विद्यार्थ्यांना आज ते घडवून राहिलेलं आहे. त्यांचा फार मोठा वाटा आणि नगण्य नगण्य गोष्ट घेऊ असं काहीच नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याजवळ असलेल्या जर समजा आपण साधन सामुग्रीचा जर समजा आपण उपयोग केला नाही तर त्याचा आपल्याला पुढे फायदा होणार नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.